विद्यालयाची माजी विद्यार्थिनी उषा जाधव आपले मनोगत व्यक्त करतील.
माझे नाव उषा विठ्ठल जाधव, माहेरचे सासरचे उषा दत्तात्रय मित्रे, राहणार चिरकुटवाडी. माझा व्यवसाय शेती आहे. मिस्टरांचा व्यवसाय टिशी कॉलेजमध्ये ग्राहक भांडवल चालवतात. माझं लग्न अठ्ठावीमध्ये परीक्षा होण्या अगोदरच झालेलं आहे. नंतर मी टिशीला बारावी पूर्ण केली. जाऊन चिरकुटवाडीमध्ये आता माझा जॉब शेतीत आहे. तर प्रथम सर्व शिक्षकांची मला आठवण येते, कसे शिकवत होते. दहावीत असताना एक्स्ट्रा तास चेडे सर घ्यायचे, शेजार सर घ्यायचे. पहिले गणित सुटले की मी निघून जायचे, कोणाला दाखवत नव्हते. माझी पहिली आठवण. सर्व शिक्षकांचे मी प्रथम आभार मानते. मॅडमचं तर एकदम आभार मानते, आहे अशाच दिसतात मला. सेम आहे अशा. आणि लोखंडे सरांचं एक गाणं मी सारखी माझ्या मुलांना म्हणून दाखवते, हम होंगे कामयाब. एकदम छान. इतका त्यांचा आवाज गोड, सुंदर आणि शाळेला इतकी शिस्त. मी माझ्या मुलांना सुद्धा अजून सांगते की इतकी शिस्तबद्ध शाळा. जेव्हा मी म्हणजे माझं लग्न झाल्यापासून ही आठवणीतली शाळा आहे. इतकी शिस्त होती. मुलींबद्दल मुलांसाठी बोलत सुद्धा नव्हते एकमेकांशी. मुलं जर सायकलवरून आले, विनशर्ट नसेल, आपले मुख्याध्यापक होते कुंभार सर, दिसले की खाली विनशर्ट सायकल अशी हातात धरून चाल. मुलींना दोन वेळा बटन आणि ही सापली असले की मॅडम लगेच काढून घ्यायच्या. चांगली आठवण अजून आठवण येते मला. अशी शाळा मी कुठंच नाही असं सांगते माझ्या मुलांना. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद उषा, आपले मनोगत व्यक्त केल्याबद्दल.
मुलींची सर्वांची नाव माहित नाही, शेजारी शेजारची या कोण कोण राहिले त्यांनी.
यानंतर प्रमिला खराडे आपले मनोगत व्यक्त करतील.
माझं नाव इकडचं प्रमिला शिवाजी खराडे आणि तिकडचं प्रमिला भीमराव जगदाळे. माझे मिस्टर शिक्षक आहेत आणि मी घरीच असते, हाऊसवाईफ. धन्यवाद.
धन्यवाद प्रमिला, आपले मनोगत व्यक्त केल्याबद्दल. यानंतर सुलोचना गोसावी आपले मनोगत व्यक्त करतील.
आदरणीय व्यासपीठावर माझं नाव सुलोचना गोसावी आणि आपण माझं शिक्षण पाचवी ते बारावीपर्यंत झालंय आणि बारावीनंतर माझं अं, सुट्टीमध्ये एप्रिलमध्येच लग्न केलं घरच्यांनी, म्हणजे पूर्ण शिक्षण नाही झालं.
यानंतर प्रवीण मोरे आपले मनोगत व्यक्त करतील.
मुलगा आहे. व्यवसाय शेती करतो.
यानंतर नवनाथ भिसे आपले मनोगत व्यक्त करतील.
एका बेंच बसणार खुर्ची शेजारी खुर्ची बघू.
आदरणीय गुरुजन वर्ग, प्रथम आभार मानतो.
हे बी हे बी होतं त्रास द्यायला म्हणून.
तर मी नवनाथ भागवत भिसे, वायशेवाडी. सध्या दोन, एक मुलगी आहे मला, एक मुलगा आहे. मुलगी बी सी ए करते, दुसऱ्या वर्षाला आहे आणि मुलगा आता दहावीची परीक्षा दिली. तर आता माझा आवडता शिक्षक काय आलेलं नाही आज. त्याचा सर्वात मारणार आणि सर्वात कोणात जास्त उभा करणार शेजार सर. तर माझा एक किस्सा आहे, शाळेत सगळ्यात शेवट यायचं आणि सगळ्यात आधी घरी जायचं.
हे पहिल्यापासूनच आहे तुझं.
तर शेजार सरांनी पाहिलं, तेराचा नंबर झाड होतं शेराच्या एक, तर सुरपारंबा शेर त्यांनी पाहिलं. त्यांनी पाहिल्यानंतर त्या दिवशी काय बोलले नाही. शाळेत आलो मी, असं गुडघ्यावरती उभा राहून असं बेदम मारलं मला. मी म्हणलं आता पुन्हा नाही शाळेत जायचं. दहा पंधरा दिवस नाही शाळेत आलो. नंतर पुन्हा आलो. कुमार सरांनी सांगितलं, आता तू शाळा सोडूनच दे, तू काय लायकीचा नाही. ठीक आहे मग चालतंय.
हॅलो,
तरी पण आलो, झालं.
अहो मी शाळेत आलो इकडे,
नंतर दहावीला मी ही शाळा सोडून जिजामाता दोनला दहावी सोडली.
या जाऊन तुम्ही.
नंतर अकरावी बारावी बारामतीला केलं. असा जीवन प्रवास केला. बाकीचं काय.
धन्यवाद नवनाथ भिसे.
मी संपत सराजे सुळ, दहावी बारावीपर्यंत इथं शिकलो. नंतर शेती करतोय घरी. आणि माझी दोन मुलं आहेत, मुलगी एक आहे आणि मुलगा एक आहे, तो पण इथं शिकतो.
धन्यवाद संपत सुळ आपले मनोगत व्यक्त केल्याबद्दल. यानंतर गणपत पावणे आपले मनोगत व्यक्त करतील.
माझं नाव गणपत भीमराव पावणे. मी सध्या शेती करतोय. शेती बरोबर ट्रान्सपोर्टचा व्यवसाय करतोय आणि ट्रान्सपोर्टचा व्यवसाय बघत बघत आर्तमोस मध्ये वळालेलो आहे. मुलीची बारावी झालेली आहे, मुलगा आता दहावीला शिकतोय आणि बारका मुलगा एक आठवीला गेला. एवढं बघत सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. अजून पण शिक्षक वृंदांचं अजून सहकार्य चालूच आहे. माझ्या पिढीला तर चालूच होतं, अजून माझ्या मुलांच्या पिढीला पण चालूच आहे. आता जास्त काय कधी ह्याच्यावरती बोललेलं नाही, पहिल्यांदाच बोलण्याचा योग आलाय. खाली जर बसलो तर दिवस उगस तर कुणाला बी उठून द्यायचो नाही, एवढं पर्यंत बोलन. पण आता माईकवर पहिल्यांदाच बोलतोय. अडुसष्ट टक्के मार्क पडले तिथे बारावीला सायन्सला. चालतंय, धन्यवाद बोलायला वेळ दिल्याबद्दल सगळ्यांचा मी धन्यवाद एकदा व्यक्त करतो. आयोजकांचं सुद्धा परत एकदा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो, कारण एकदम जीव लावून जीव लावून नियोजन केलेलं आहे. वेळोवेळी सगळ्यांना संपर्क करून आज कार्यक्रम बसा ठेवलेला आहे. रज्जाकबाई जास्त उकडत असल्यामुळे मागे गेल्या काही समजा ना. <laughs> बरं ठीक आहे, thank you, धन्यवाद.
कार्यक्रमासाठी सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचेच आभार.
महादेव लक्ष्मण जंजिरे, शेती करतो.
धन्यवाद महादेव आपले मनोगत व्यक्त केल्याबद्दल.
यादव काका, यादव काकांचा सत्कार.
यानंतर विद्यालयाचे ज्येष्ठ कर्मचारी यादव काका व शेखर होले यांचा सत्कार करण्यात येत आहे.
शेखर आणि यादव काका यादव
शेखर होले यांनी आपल्या सत्काराचा मान स्वीकारायचा आहे.
शेखरचा सत्कार शेखरचा सत्कार किरण मोरे करतील. या पुढे.
यानंतर बिभीषण सायकर आपले मनोगत व्यक्त करतील.
नाही, शाळेत आहे तुम्ही. तुम्ही जावा लवकर.
यानंतर कार्यक्रमासाठी उपस्थिती लावलेल्या पाहुण्यांचे या ठिकाणी सत्कार करण्यात येते. आदरणीय अण्णासाहेब मोरे हे सत्कार करतील पाहुण्यांचा. यानंतर गणेश सायकर आपले मनोगत व्यक्त करतील.
बोल ना गणेश.
आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य भापकर सर, उपप्राचार्य, तसेच इथे उपस्थित असलेले सर्व आपले आदर्श शिक्षक देशमुख मॅडम आणि सर्व माझ्या मित्रांनो आणि इथं उपस्थित असलेल्या भगिनींनो, आज आपण म्हणजे बऱ्याच वर्षापासून म्हणजे बऱ्याच वर्ष म्हणजे जवळपास चोवीस वर्ष झालं मला वाटतं आपण भेटतो आता, नाही का? आणि सर्वात महत्वाचं म्हणजे नागेश आकाडे, नागेश आकाडेंनी आपला हा ग्रुप तयार केला. नागेशने ग्रुप तयार केला, त्यांनी आम्हाला फोन केला होता त्यावेळेस की आपण ग्रुप तयार करतोय. मग त्यानंतर नागेशने ग्रुप तयार केला, त्यांनी सगळे नंबर मिळवले. सर्वात जास्त आपला ग्रुप तयार करण्यामागं नागेशने खूप मेहनत घेतलेली आहे. आणि त्यानंतर मग विकास, मला वाटतं राहुल मोरे, एक कोणतरी सुरेखा डव्हाण का सुरेखा डव्हाणवर ते ग्रुपवर ऍक्टिव्ह असायचे. मग त्यांनी गेट टुगेदरचा कार्यक्रमाचं नियोजन केलं. आता बऱ्याच वर्षापासून आपण सर म्हणजे खूपच दिवसांनी भेटतात, त्यामुळे आता एवढे काही चेहऱ्यावर ओळख नाही. आता आपले व्याना सर, आमचे Saykar sir, Lokhande sir, More sir, Chede sir यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.
आपलं मी दहावीचा एक किस्सा सांगतो. दहावीमध्ये असताना म्हणजे मी पस्तीस चाळीस टक्क्याला विद्यार्थी होतो आणि आपले जे सर होते भास्कर सर वगैरे इंग्लिश वगैरे शिकवायचे, आमचे सायकर सर गणित शिकवायचे. त्यावेळेस असं वाटायचं की एकदा दहावीतनं गेल्यानंतर पुढे खूपच मजा आहे नाही का. पण आता असं वाटतंय की आपल्या दहावीपर्यंतच खूप मजा होती. आता जसं पुढे जाईल तसं एवढ्या जबाबदाऱ्या वाढल्या आणि जसं सवय होईल तसं आपल्याला एक बंधनात राहावं लागतं. ज्यावेळेस आपण शाळेत असतो त्यावेळेस आपल्याला आपले गुरु जे आहेत त्यांनी त्यांनी एक आपल्याला चांगली शिस्त लावली. त्यांनी आपल्याला लखपती किंवा करोडपती होण्यास शिकवलं नाही, पण त्यांनी आपल्याला एक इज्जतदार, इमानदार आणि एक चांगला नागरिक कसा तयार तयार झाला पाहिजे ते त्यांनी आपल्याला शिकवलं. त्यामुळे मी आपल्या सर्व गुरूंचे एक मनापासून आभार मानतो आणि मला ते बोलण्याची संधी दिली. बोलायला तर भरपूर आहे अजून, पण मी गणेश मोहन सायकर, माझं दहावीपर्यंत शिक्षण झालं. आता मी पी एस आय पदावर आहे जळगावमध्ये. माझी बहीण पण इथं आलेली राधिका, मला वाटतं अकरा वाजता फोन केला, आली ना? हां, एवढं पण माझं दोन शब्द.
धन्यवाद गणेश. तर रफिक तांबोळे आपले मनोगत व्यक्त करतील.
आदरणीय व्यासपीठ आणि माझे आयुष्य घडवणारे परमपूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आपले बरेच किस्से असे आहेत की सांगितले नाही सांगितले तरी सगळ्याला माहिती, माणूस दिसला तरी कळत नाही. रफिक आला म्हणलं की काय झालं आणि तो काय करत होता आणि कसा होता. तसं या संस्थेनं आम्हाला घडवलं. त्या घडवण्यात आमचे मोरे सर असतील, ए बी मोरे सर असतील, चेडे सर असतील, आमचे दिवंगत सय्यद सर असतील, पवार सर असतील, यांनी मुलाप्रमाणे शिकवलं की माझी परिस्थिती आता बऱ्याच सगळ्याला माहिती आहे कशी काय आहे, होती ती कशी आहे काय ते सगळं माहिती. माझ्या शिक्षकांनी मला पालकांची जागा घेऊन शिकवलं आणि घडवण्याचा प्रयत्न केला. चुकला की शिक्षा केली, म्हणून तर आम्ही आज या ठिकाणी आहोत. समाजात काहीतरी समाजाचं देणं लागतं म्हणून आम्ही समाजात थोडीशी जागा मिळवली ती या गुरुजन गुरुजनांमुळे. तसेच मला माझ्या मित्रांनी, बालमित्रांनी पाचवी ते दहावी पर्यंत खूप सहकार्य केलं. सगळ्यांनी आपल्या डब्यातला घास ना घास भरवला. तर आम्ही असे एक दहा बारा जण असे होतो की प्रत्येकाचा डबा, प्रत्येकाचा एक एक घास खाऊन शिकलो, शाळा शिकलो, पुढे गेलो. आणि एकोणीसशे नव्याण्णव नंतर आज दोन हजार चोवीस उजडले.
फार मोठा काळ गेला, दोन तपाचा काळ गेला की आपली भेट झाली नाही. त्याचबरोबर तसंच गुरुजनांचं पण झालं. गुरुजन पण आपल्याला मध्ये विसरले गेलो, आपण विसरले गेलो, पण त्यांनी त्यांचं ज्ञानाचं काम चालूच ठेवलं. एवढं बोलून थांबतो.
धन्यवाद रफिक, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्याबद्दल.